सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 14वा, भाग दुसरा. पलीकडे दिसत आहे तो खांब आहे की पुरुष आहे असा एक निश्चय होत नाही, परंतु काय भास होतो तेही कळत नाही. त्याप्रमाणे ब्रह्मवस्तू जशी असते तशी खरोखर दिसत नाही. रात्र नाही व दिवसही नाही. त्यावेळेला जशी सांजवेळ म्हणतात त्याप्रमाणे ज्या अवस्थेत विपरीत ज्ञान नसते व स्वरूप ज्ञानही नसते, केवळ अज्ञान असते, अशी कोणी एक अवस्था आहे, तिला अज्ञान असे म्हणतात. आणि त्या अज्ञानाने गुंडाळलेला जो चित्प्रकाश आहे त्याला क्षेत्रज्ञ असे नाव आहे. आता क्षेत्रज्ञाचा स्वभाव सांगताना अज्ञानास महत्त्व आणावे आणि आपल्या स्वरूपाला तर जाणू नये, ते क्षेत्रज्ञाचे स्वरूप समजावे. हाच क्षेत्रज्ञ व क्षेत्र या दोघांचा संबंध आहे, तो तू बाबा चांगला समज. हा अज्ञानाशी संबंध असणे हा सत्तेचा सामान्य चैतन्याचा सहज स्वभाव आहे. आता वस्तू आपण आपल्यालाच अज्ञानाप्रमाणे म्हणजे अदृश्यत्वाने व नानात्वाने पाहते, परंतु कोणत्या किती अनेक रूपांनी पाहते ते कळत नाही. जसा एखादा भ्रमिष्ठ झालेला दरिद्री मनुष्य म्हणतो की जा रे, मी राजा आलो आहे, अथवा जसा एखादा मूर्छा आलेला मनुष्य भ्रमाने आपण स्वर्गास गेलो आहोत असे मानतो, त्याप्रमाणे आत्मस्वरूपावरून दृष्टी घसरल्यावर मग जे जे दृश्य पुढे मांडले जाते त्याचेच नाव मी सृष्टी प्रसवतो. ज्याप्रमाणे एकटा निजलेला पुरुष स्वप्नाच्या भ्रमाने अनेक पदार्थ रूपाने पाहिला जातो, तीच स्थिती आत्म्याची आपल्या स्वरूपाच्या स्मरणा वाचून आहे. परंतु हे सर्व मी सृष्टीला प्रसवतो वगैरे स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे, ही दृढ प्रतीती आत ठेवून तू ऐक. तरी ही अविद्या माझी विवाहित स्त्री आहे व हिच्यामध्ये जे गुण आहेत ते सांगता येणे शक्य नाही. ती सद असद विलक्षण अनिर्वचनीय आहे. हिला वस्तुतः अस्तित्व नाही, हेच हिचे स्वरूप आहे. ही अविद्या स्वरूपी निजलेल्यांना जवळ आहे व स्वरूपी जागे असलेल्यांना दूर आहे. परंतु मी स्वतः झोपलो म्हणजे ही जागृत असते. स्वरूपज्ञानाच्या गैरहजेरीत अविद्येच्या गमजा चालतात. माझ्या सदत्वाचा आश्रय उपयोगात आणून उपभोगून ही ब्रह्मांडे पोटात साठवलेली मोठी गरोदर होते. मदब्रह्म आपल्या उदरात प्राकृत 8 विकारांनी जगद्रूप गर्भाची वाढ करते. उभयतांच्या माझ्या व मायाच्या संघात प्रथम बुद्धितत्व जन्मास आले. ते बुद्धितत्व रजोगुणाने भारले गेले म्हणजे मन तयार होते. मनाची तरुण स्त्री जी ममता ती अहंकार तत्व तयार करते व त्या योगाने पंचमहाभूते स्पष्ट दशेस येतात आणि विषय व इंद्रिये यांच्या स्वभावताच पंचमहाभूतात अंतर्भाव होत असल्यामुळे विषय व इंद्रिये देखील त्या भूतांबरोबरच आकारास येतात. पंचभूते विषय व इंद्रिये ही तयार झाल्यानंतर मागील सूक्ष्म प्रवृत्तीपासून उत्पन्न झालेला हा गर्भपिंड व्यक्त होतो. त्यावेळी वासनेत सूक्ष्म रूपाने राहिलेला जीव जसा असावयास पाहिजे तसा त्या गर्भपिंडात प्रवेश करतो. ज्याप्रमाणे बीजाचा दाणा पाण्याला भेटल्याबरोबर आपल्यामध्ये वृक्षाचा सूक्ष्म आकार तयार करतो, त्याप्रमाणे माझ्या संघाने अविद्या ही अनेक जगरूपी अणकुचीदार अंकुर घेऊ लागते.
हे सृजनाच्या राजा अर्जुना, त्यावेळी मग त्या गर्भगोलाचा आकार कसा व्यक्त होतो ते ऐक. तेव्हा अंडज, स्वेदज, उद्भिज व जरायुज असे हे अवयव स्वभावतः उमटतात. मणिज हा अवयव आकाश व वायू यांच्या योगाने गर्भरस वाढल्याने जीवन पावतो. तम व रज हे दोन गुण पोटात घालून आप आणि तेज यांचे आधिक्य झाले असता निश्चय करून स्वेदज हा अवयव उत्पन्न होतो. आप व पृथ्वी यांच्या आधिक्याने आणि केवळ नीच अशा तमोगुणाने स्थावर असा उद्भिज उत्पन्न होतो. पंचमहाभूते ही सर्वच आपसात सहकारिता करतात व मन व बुद्धी इत्यादी ज्ञानसाधने तरतरीत होतात. ही मनुष्यादी जारज योनी उत्पन्न होण्याची कारणे आहेत असे समज. याप्रमाणे चार भूतयोनी हे ज्याचे सरळ चार हात व पाय आहेत व स्थूल जी महाप्रकृती हे ज्याचे मस्तक आहे, प्रवृत्ती हे ज्याचे पुढे आलेले पोट आहे व निवृत्ती ही नीट सरळ पाठ आहे व अष्टदेवयोनी ही ज्याची वरची कमरेच्या वरची अंगे आहेत, आनंदभरीत असा जो स्वर्ग हा ज्याचा कंठ म्हणजे गळा आहे, मृत्युलोक ही ज्याची कंबर आहे व पाताळ ज्याचा चांगला कमरेचा पृष्ठभाग आहे. अर्जुना, ज्याचे बाळसे तिन्ही लोक आहेत असे एक मूल ही प्रसवली पहा. 84 लक्ष योनी या ज्या बालकाच्या कांड्यांचे व पेरांचे सांधे आहेत असे हे बालक दिवसेंदिवस वाढत आहे. माया ही या बालकाच्या देहाच्या निरनिराळ्या अवयवांवर नामांचे अलंकार घालते व मोहरूपी दुधाने ती माया या बालकाला नित्य नवेपणाने वाढवते. वेगवेगळ्या सृष्ट्या त्या या बालकाची हातांची व पायांची बोटे आहेत व प्रत्येक योनीत असणारे निरनिराळे अभिमान हे त्या बोटात घातलेल्या अंगठ्या आहेत. स्थावर जंगमात्मक जगद्रूपी एकुलते एक व अविचारकाली सुंदर वाटणारे असे हे मोठे बालक त्याला जन्म देऊन ही माया थोर झाली म्हणजे वाढली. ब्रह्मदेव हा या बालकाचा प्रातःकाळ आहे, विष्णू हा मध्यान्हकाळ आहे व सदाशिव हा सायंकाळ आहे. हे बालक खेळून आले म्हणजे महाप्रलयरूप शेजेवर निसते व पुन्हा कल्पाच्या आरंभी भेदज्ञानाने जागे होते. अर्जुना, याप्रमाणे हे बालक मिथ्यादृष्टीच्या घरात युगांच्या मालिकांचे पावले कौतुकाने टाकते. या बालकाचा संकल्प हा आवडता आहे व अहंकार हा खेळगडी आहे. अशा या बालकाचा शेवट नाश त्यावेळी ज्ञानाने होतो. आता हे फार बोलणे राहू दे. वर वर्णन केल्याप्रमाणे माया ही सर्व जगताला जन्म देते. या क्रमात त्या मायेला माझ्या अधिष्ठानाचा आधार मिळतो. हे कौंतेया, सर्व योनीमध्ये ही जी शरीरे निर्माण होतात त्या सर्वांचे कारण आई माया आहे आणि मी बीजप्रद पिता आहे. या कारणास्तव मी बाप, मदब्रह्म ही आई व अर्जुना जगडंबर हे मूल आहे. आता निरनिराळी शरीरे पाहून तुझ्या चित्तात भेद येऊ देऊ नकोस, कारण की या सर्व शरीरात मन, बुद्धी, अहंकार व पंचमहाभूते ही जी जगातील 8 तत्वे आहेत ती एकच आहेत. अरे अर्जुना, एकाच देहामध्ये निरनिराळे भिन्न भिन्न प्रकारचे अवयव नाहीत काय? त्याप्रमाणे हे विचित्र विश्व एकच आहे असे समज. ज्याप्रमाणे वरच्या खालच्या व भिन्न भिन्न आकाराच्या अशा वेगवेगळ्या डहाळ्या एकाच बीजाच्या झालेल्या असतात आणि आमचा हा या जगाशी संबंध आहे, पण तो देखील कसा आहे म्हणून म्हणशील तर मृत्तिकेचे मूल जसा घट अथवा कापसाचे नातवंड जसे वस्त्रपण आहे अथवा लाटांची परंपरा ही जशी समुद्राला संतती आहे तसा आमचा व चराचराचा संबंध आहे. म्हणून अग्नी व ज्वाळा हे दोन्ही जसे एक अग्नीच आहेत त्याप्रमाणे मीच सर्व जग आहे व हा सर्व संबंध मिथ्या आहे. झालेल्या जगाने जर मी झाकला गेलो तर जगपणाने कोण प्रकाशतो? मानकाच्या तेजाने माणिक लोपले जाते काय? सोने हे अलंकार दशेला आले असता त्याचे सोनेपण गेले काय? अथवा कमळ उमलले असता कमळत्वाला मुकते काय? अवयवी हा अवयवाकडून झाकला जातो की अवयव हेच अवयवीचे रूप आहे? अर्जुना सांग. जोंधळ्याचा कण पेरून त्याला अंकुर फुटून कणीस निवडून आल्यावर म्हणजे कणीस परिपक्व झाल्यावर तो पहिला पेरलेला दाणा नाहीसा झाला का पुष्कळ पटीने वाढला? म्हणून जग पलीकडे सारून म्हणजे जगाचा निरास करून मला पाहावे तसा मी नाही, तर सर्व सरसकट मीच आहे. हे अर्जुना, हा निश्चयाचा खरा सिद्धांत तू जीवाच्या गाठीस बांधून ठेव, म्हणजे तू आपल्या अंतःकरणात या सिद्धांताचा दृढ निश्चय कर. आता निरनिराळ्या शरीरात माझे प्रकाशन माझ्याकडूनच होते आणि त्या शरीरांमध्ये गुणांनी मीच बांधला गेल्यासारखा दिसतो. हे अर्जुना, ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये आपले मरण आपणच आपल्या कल्पनेने तयार करून त्या स्वकल्पित मरणाचे दुःख आपण स्वतःच भोगावे, अथवा एखादी पांढरी वस्तू पिवळी दिसली म्हणजे आपल्यास कावीळ झाली असे समजते, हे कावीळ झाल्याचे ज्ञान आपल्यास डोळ्यांमुळे होते व तेच डोळे पिवळ्याचे प्रकाशन करतात. याप्रमाणे डोळ्यांकडून ज्ञान होऊन त्यामुळे दिसणाऱ्या पिवळेपणाचेही तेच डोळे प्रकाशन करतात. अथवा सूर्य आपल्या प्रकाशाने ज्यावेळेस आपल्यावर आलेल्या ढगांचे प्रकाशन करतो त्यावेळेस ते ढग आपणास दिसतात व सूर्यबिंबावर आलेल्या ढगाने सूर्यास झाकून टाकले आहे हे देखील सूर्याच्या प्रकाशामुळेच समजण्यात येते. अर्जुना, आपल्यापासून झालेल्या छायेला भ्याले असता ती छाया भ्यालेल्याला पुरुषाहून काही वेगळे आहे का? तर नाही. म्हणजे त्या छायेचे प्रकाशन आपणच केले आहे. त्याप्रमाणे हे अनेक देह दाखवून प्रकाशून मी अनेक होतो आणि त्या अनेक शरीरात मी गुणांकडून बांधला गेलो आहे असे जे वाटते त्या वाटण्याचे प्रकाशनही मीच करतो. माझे मला यथार्थ ज्ञान असणे हे गुणांचा बंध दिसत नाही नसून त्या बंधाकडून न बांधले जाण्यास कारणीभूत होते व आपल्या नेणण्यानेच आपल्या यथार्थ स्वरूपाच्या अज्ञानानेच बंध उत्पन्न होतो. तर अर्जुन देवा, कोणत्या गुणाने व कसा मी बंधन आहे असे वाटते ते ऐका. गुण किती आहेत व त्याचे धर्म काय, त्यांचे नाव व रूप काय व ते कोठे उत्पन्न झाले हे वर्म ऐक. हे महाबाहो, सत्व, रज व तम हे गुण आहेत व प्रकृती यांची जन्मभूमी आहे. हे त्रिगुण देहामध्ये अविनाशी जो देही आत्मा त्याला बंधन करतात. तरी सत्व, रज व तम या तिघांनाही गुण म्हणतात आणि यांची प्रकृती ही जन्मभूमी आहे. या तीन गुणात सत्वगुण हा उत्तम, रजोगुण हा मध्यम व तमोगुण हा सहज कनिष्ठ आहे. ज्याप्रमाणे एका देहाच्या ठिकाणी वयाच्या तीन अवस्था बाल्य, तारुण्य व वार्धक्य भासतात, त्याप्रमाणे एकाच अंतःकरण वृत्तीच्या ठिकाणी त्रिगुणत्व भासते असे समज. अथवा हिणकस धातू सोन्यात मिसळला असता जसे जसे त्या सोन्याचे वजन वाढते तसे तसे सोने 5 रुपये तोळा किमतीपर्यंतच्या कसाचे हलके होते. आळसाने सावधपणा नाहीसा झाल्यावर मग गाढ झोप दृढ होऊ बसते. त्याप्रमाणे अज्ञानाचा अंगीकार करून बाहेर पडलेली वृत्ती ज्या वेळेस फैलावते त्यावेळेस ती सर्व रज होऊन तम देखील होते. अर्जुना, यांना गुण असे म्हणतात असे समज. आता हे गुण आत्म्याला कसे बांधतात ते वर्म दाखवतो. तर आत्मा हा जीवदशेत थोडासा प्रवेश करतो न करतो तोच अज्ञानाचा थोडासा स्वीकार करतो न करतो तोच हा देह मी आहे असे म्हणावयास आरंभ करतो. जन्मापासून तो मरणापर्यंत सर्व देहधर्माच्या ठिकाणी ममत्वाचा जन्म मरण वगैरे जे सर्व देहाचे धर्म आहेत ते माझे आहेत असा अभिमान घेतो व घेतो. इतक्यात ज्याप्रमाणे माशाच्या तोंडात आमिष पडते व पडते न पडते तोच धीवर गळास हिसका देतो. त्यामध्ये सत्वगुण निर्मल असल्यामुळे प्रकाश व उपद्रवरहित आहे. हे पापरहित अर्जुना, तो सत्वगुण सुखाच्या व ज्ञानाच्या संगतीने या दोन पाशांनी प्राण्याला बद्ध करतो. म्हणजे मी सुखी आहे, मी ज्ञानी आहे अशी जाणीव उत्पन्न करतो. त्याप्रमाणे सत्वगुणरूपी पारद्याकडून सुख व ज्ञानरूपी पाश ओढले जातात. पण हरण जसा पारद्याच्या पाशात अडकतो तसा तो सुख आणि ज्ञान यांच्या पाशात अडकतो. मग ज्ञानाने चरफडावयास लागतो व जाणीवरूपी लाथा झाडतो आणि अरे आपल्यापाशी असलेले आपले आत्मसुख आपणच व्यर्थ घालवतो. तेव्हा अविद्येने व मानाने संतुष्ट होतो. कोणालाही लाभ झाला तर आनंद पावतो. आपण संतुष्ट आहोत हेही पाहतो व आपणास धन्य मानतो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.